प्रजासत्ताक दिन आणि प्रत्येक भारतीयाच्या घरी जिलेबी हे अतूट नातं आहे. अशीच गोड जिलेबी घरच्या घरी कुरकुरीत मस्त आणि झटपट करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता गोड म्हटलं तर साखर आलीच की नाही, तर इथं मी एक कप साखर घेतली आणि अर्ध लिंबू अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आणि नंतर आपण आता साखरेचा पाक करायला ठेवूयात. पहिल्यांदा पाक करून घेतला की नाही म्हणजे मग आपल्या जिलेबीची सुरुवात गोडाने होते बरं का. तर याच साखरेमध्ये अर्ध्या लिंबाचा रस मिसळून घेतला. आता आवडीनुसार तुम्ही खायचा रंग किंवा केशर काही सुद्धा वापरू शकता. आता जेवढी साखर ना तेवढंच पाणी, म्हणजे साखर बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं आणि साखर विरघळवायला ठेवायची आणि त्याच्यासोबतच हे मी केशर घालून घेतलं. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही खायचा रंग घातलात तरीही चालेल. आता ही साखर जी आहे ना थोडीशी हलवून घ्यायची, पाण्यात विरघळवून घ्यायची आणि एका स्टीलच्या पातेल्यामध्ये किंवा जाड बुडाच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि नंतर गॅसवरती ठेवून द्यायची. आता या पाकाची चाचणी कशी करायची ना ते मी पुढे जाऊन सांगतेच. एकदा का जिलेबीचा पाक मस्त असा साधला की नाही की तो जिलेबीमध्ये आतपर्यंत जातो आणि जिलेबी कुरकुरीत पण होते, मऊ पडत नाही. त्याच्यासाठी खास टीप सांगणारच आहे. तर आता हे पातेलं ठेवल्यानंतर आपण इकडं जेवढी साखर तेवढाच मैदा घेऊयात. एक कप मैदा घ्यायचा आणि एक कप मैद्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं. आपलं घरी जे तूप असतं ना तेच एक चमचाभर घालायचं. पोह्याचा चमचा वापरा म्हणजे प्रमाण अगदी बरोबर होतं. आता हे तूप जे आहे ना ते सगळं मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं. गुठळ्या सुरुवातीला होतील पण त्या जसं जसं चोळत जाऊ तसं तसं गुठळ्या मोडतील आणि पीठ हलकं हलकं होत जाईल. आणि जेवढं तुम्ही हे पीठ व्यवस्थित मळून घ्याल तेवढी आपली जिलेबी कुरकुरीत होईल. तर ही आहे पहिली स्टेप ज्यामध्ये आपली जिलेबी कुरकुरीत आणि चवदार होईल. तुपाची चव एकदम भन्नाट लागते बरं का. आता हे सगळं हलवून झालं की नाही की याच्यामध्ये मी एक चमचाभर फ्रूट सॉल्ट म्हणजे इनो लेमन फ्लेवरचं वापरलेलं आहे. याऐवजी तुम्ही अर्धा कप दही आणि एक चमचाभर खायचा सोडा वापरू शकता. आपल्याला अगदी पटकन करायचंय म्हणून मी इथं इनो वापरलाय. तुम्हाला जर का ते वापरायचं असेल ना तरी सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता पुन्हा एकदा हे सगळं पीठ हाताने छान असं पेट फेटून घ्यायचं. अगदी झटपट म्हणजे फक्त घड्याळ लावून दहा मिनिटात आपली जिलेबी मस्त अशी तयार होते. तर आता याच पिठामध्ये आपण अगदी थोडासा खायचा रंग घालूयात, केशरी किंवा पिवळा. केशरीच घाला म्हणजे रंग मस्त असा येतो. आणि नंतर अंदाज घेत घेत पाणी घालायचं. हो, पण पहिल्यांदा अगदी अर्धा कपच पाणी घालून असा गोळा करून घ्यायचा म्हणजे पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. आणि एकदा का गोळा झाला की पुन्हा लागेल तसं पाणी घालायचं आणि अगदी मिश्रण सैलसर करून घ्यायचं. हे बघा.
आता आपण थोडं थोडं करत पाणी घालूयात. रंग तर बघा किती छान आलाय. साधारण अर्धा कपापेक्षा जास्त पाणी आत्ता सुरुवातीलाच बसलेलं आहे. लागेल तसंच पाणी घालून घेतलं, त्यामुळे पाण्याचा अंदाज अगदी परफेक्ट सांगता येणार नाही. पण जेव्हा आपण मिश्रण ओततो ना त्यावेळेला ते रिबन सारखं खाली पडलं पाहिजे, म्हणजे रिबन कन्सिस्टन्सी म्हणतो ना तेवढी होईपर्यंत थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि हे मिश्रण छान हलवून घ्यायचं. आता यात महत्त्वाची प्रोसेस हीच आहे की जेवढं तुम्ही फेटून घ्याल तेवढी आपली जिलेबी मस्त कुरकुरीत होते. चला झालं, एक स्टेप एकदम भारी छान पार पडली. मस्त असा रंग आला आणि पीठ पण आपलं एकदम तयार झालं. आता आपल्याला पाक झालाय का ते बघायचंय. पाक करायला अगदी बारीक गॅसवर ठेवलं होतं आणि पाक करताना आपल्याला तो फार म्हणजे एक तारी सुद्धा करायचा नाहीये, खूप चिकट करायचा नाहीये. तर हे जे पीठ आपलं तयार आहे ना, आता अजून पाक होतोय तोपर्यंत अजून एक ट्रिक सांगते. तुमच्याकडे जर का प्लास्टिकची पिशवी असेल ना तर प्लास्टिकची पिशवी घ्या किंवा आपण आयसिंग करायला जो पिशवी वापरतो ना ती घ्या आणि ती ग्लासमध्ये ठेवा आणि त्यानंतर असे सार एकसारखी करून घेऊन त्याच्यावरती हे मिश्रण ओतून घ्यायचं. कढई तापत ठेवायची आणि तेल पण तापवून घ्यायचं. आता तुम्ही बघा की हे मिश्रण कसं पडतंय. असं मिश्रण ग्लासमध्ये म्हणजे त्या पिशवीमध्ये पडलं पाहिजे, खूप चिकट नाही, खूप पातळ नाही. आणि मग कढई तापत ठेवायची आणि तापलेल्या कढईमध्ये जिलबी घालायला सुरुवात करायची. आता सांगते काय झालं, तर जेव्हा जिलेबी तेलात सोडली ना त्यावेळेला ती फुगून वरती आली. तर तुम्हाला जर का यापेक्षा आकाराने लहान म्हणजे खूप मोठी जिलेबी नको असेल, बारीक पडावी असं वाटत असेल ना तर तुम्ही सरळ ह्याच्यापेक्षा छोटंसं होल करू शकता, म्हणजे नोझल जे आहे ते छोटं वापरू शकता किंवा छोटं नोझल करू शकता. मी थोडंसं मोठं केलं त्यामुळे जिलेबी मोठी झाली. तर ही टीप खूप महत्त्वाची आहे. आता अशाच आपण जिलेबी घालून घेणार आहोत. आता सुरुवातीला कोणालाच अंदाज नसतो, नवीन शिकणाऱ्यांना तर गोंधळच होतं. तर त्यामुळं काय होतं तर जिलेबीचा आकार सुटू शकतो. काही हरकत नाही, जिलेबीच्या आकारापेक्षा त्याची चव ही खूप महत्त्वाची आहे. आणि हा आकार सुद्धा अगदी काही वाईट नाहीये बरं का, खूप छान झालाय. असंच मी तळून घेतलं. पहिल्या लॉटमध्ये अंदाज आला की आपल्याला पुढच्या वेळी काय करायचंय. आणि मग हे बघा मस्त कुरकुरीत अशी जिलेबी तळली गेली. पुढच्या लॉटमध्ये बॅग हातात धरताना थोडंसं बॅगचं तोंड दाबून धरलं आणि नंतरच्या जिलेबी घातल्या. आता तुम्ही बघू शकता जिलेबी तळतानाच मस्त असा रंग आलाय आणि एकदम कुरकुरीत पण झाली बरं का. आता फक्त झा पाक जो आहे तो झटपट मुरावा म्हणून काय करायचं ना ते पण सांगते बरं का. पण बारीक गॅसवर अशी जिलेबी तळून घ्यायची. आता तुम्ही म्हणाल सगळ्याच जिलेबी जर अशा सुटायला लागल्या तर काय करायचं? काही नाही, अगदी एक चमचाभर पुन्हा एकदा मैदा घालायचा आणि पुन्हा पीठ फेटून घ्यायचं आणि घालायला सुरुवात करायची. थोडंसं पीठ जरी सैल झालं ना तरी अशी जिलेबी सुटू शकते. तेल चांगलं तापवून घेतलं ना म्हणजे मग जिलेबी खरपूस आणि छान तळली जाते. तर बघा तुम्ही अशा मस्त अशा आता जिलेबी घातलेल्या आहेत. तुमच्याकडे जर का एखादं पसरट भांडं असेल ना तर पसरट भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही जिलेबी घालू शकता. एका वेळी पाच सहा बसतील आणि एकदम मस्त आणि पटकन सुद्धा होतील. बघा आकार तुम्ही बघा, रंग बघा आणि हो खरंच सांगते एकदा करून बघा, मस्त आणि पटकन होते बरं का. आता आपण घरी करत आहोत आणि पहिल्यांदाच करत आहोत त्यामुळं थोडासा आकाराला फरक पडू शकतो, कारण जिलेबीचा तांब्या जो असतो ना त्याचं होल जे असतं त्यांनी जे घालतात ना ते खूप छान घालतात आणि पटपट घालतात. त्यांची क्वांटिटी किंवा पाकाची क्वांटिटी करण्याची या सगळ्यात फरक येतो. आपण घरी करताना अगदी थोड्या प्रमाणात करतो ना, मग तेवढा फरक पडतो. पण या पद्धतीने जर का तुम्ही जिलेबी केलीत ना तर दरवेळी तुम्ही जिलेबी विकत आणायच्या ऐवजी घरीच कराल बरं का, आणि तेही अगदी पंधरा मिनिटात. तर या तापलेल्या तेलामध्ये आता आपण दोन दोन तीन तीन करून अशा जिलेबी घालून घेऊयात. एकदम भरभर आणि मस्त अशा होतात बरं का. थोडंसं जर तेल कमी पडलं किंवा कढईचा आकार कमी पडला ना तर मात्र घालायला गडबड होते. म्हणजे मलाही अंदाज आला नाही, त्यामुळं कदाचित थोडासा गोंधळ झाला. अजून पसरट भांडं घेतलं असतं तर चाललं असतं असं वाटायला लागलं. तर अशा आपण एक एक करून म्हणजे दोन दोन तीन तीन जेवढ्या तेलात मावतील ना तेवढ्या करून व्यवस्थित कुरकुरीत अशा तळून घेणार आहोत. आता आपला पाक पण छान तयार झालाय बरं का. पाकाला उकळी आली की नाही की चार ते पाच मिनिटांनंतर बघायचं, असा चमच्यावरतीच घ्यायचा, हात लावायचा नाही, चटका बसू शकतो. चमच्यावरती थेंब पडायला लागला आणि तो थोडासा चिकट व्हायला लागला की नाही की गॅस बंद करायचा आणि पाक गार करत ठेवायचा. केलेला पाक एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि तयार झालेली जिलेबी एक एक करून सोडून घेऊयात. फक्त जिलेबी कोमट पाकामध्ये बुडवायची आणि नंतर चाळणीमध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये उभी करून ठेवायची, म्हणजे मग त्यातला सगळा पाक निथळतो. कडक जर पाक झाला ना तर जिलेबी करकरीत लागते, म्हणजे दुसऱ्या दिवशी तो पाक वरती दिसायला लागतो. तर तसं होऊ नये म्हणून आपण अगदी एक तारीच्या आतला पाक करून घेतलाय आणि ही जिलेबी जी आहे ना ती एक एक करून पाकात बुडवून घेतली. चला मस्त अशी जिलेबी तयार आहे. पहिल्यांदा करणाऱ्यांनी नक्की करून बघा आणि हो व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुमच्या समोर मी खरं खरं दाखवलेलं आहे की जे आकार आलेले आहेत ते आहे तसेच आकार यामध्ये घेतलेत आणि आहे तसेच तुम्हाला मी रिअल व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. खरंच सांगते मस्त अशी जिलेबी तयार झाली. चला पटकन चॅनल सबस्क्राईब करा.